किती वाजेपर्यंत राहतो मार्केट हा?
संपला आता, ही 11 वाजेपर्यंत असते.
900 किती पाहिजे?
ही 1000ला वाट.
1000ला आहे असं?
एक घे 300ला.
एक 300ला. आणि सगळे विकले तर
सगळे विकले तर 1500 सांगायला, 1500, 1000 रुपयाला सर्व देणार.
1500.
आता आम्ही घरी जाणार, जेवण बनवणार.
हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जात आहोत ऑफकोर्स sassoon dock fish मार्केटमध्ये, जो mumbai चा एकदम फेमस fish market आहे. Let's explore it and video पूर्ण बघा. जर चॅनलवर नवीन असाल तर SUBSCRIBE करा. तर डायरेक्ट जाऊया आपण आता मार्केटमध्ये. Colaba मार्केटला जाण्यासाठी आपल्याला आधी चर्चगेट स्टेशनच्या बाहेर यावं लागते. असं आपण बाहेर पडलो की नंतर आपल्याला तो जो स्टॅच्यू दिसतोय त्या बाजूला, त्याच्या तिकडनं लेफ्टला जायचं आहे आणि 137 नंबरची बस पकडायची आहे. हा आहे sassoon Dock, जिकडनं आपण जातात मच्छी मार्केट बघण्यासाठी. आणि या दोन काकू आहेत ना, यांच्यासोबतच मी आलेलो आहे. म्हणजे बसमध्ये होत्या तर त्यांच्या मागे चाललो आहे. असा मस्त एंट्रन्स दिसतो आपल्याला, पण मध्ये जाऊन बघूया मच्छी मार्केट. असे आपल्याला टेम्पो बघायला मिळतात जे इकडनं मच्छी घेऊन जात असतात. आणि हे रिक्षा असे म्हणजे एक ट्रिप घेऊन जात असतात मच्छीवाल्यांची. आणि आणखी त्या बाजूला पुढे गेलो ना इकडनं या रस्त्यावरून की तिकडनं आपल्याला मच्छी मार्केट दिसेल. म्हणजे आता बघूया कुठे दिसते ते. आपल्याला मच्छी घेऊन जाताना बघायला मिळतात. आणि मेन तर हाच मार्केट mumbai चा फेमस आहे, sassoon Dock. ते बघा आपल्याला वाड्या बघायला मिळतात. असे गमलाभर वाटा देत आहेत. कितीला वाटा देत आहेत? कितीला वाटा देत आहेत? 50ला एक वाटा आहेत, 200ला 5 आहेत. असे आपण बघू शकतो, बरेचसे मोठे आहेत. इकडे चिंबोरे आहेत, खेकडे, अशा प्रकारचे खेकडे बघायला मिळतात. आणि हा असा मार्केट आहे, हा रिटेल मार्केट आहे. ॲक्च्युअलमध्ये होलसेल I think मध्ये असावा, पण बघू. कपडे पण इथे बघायला मिळत आहेत. हे बघा, असे हातगाडीवर मच्छी घेऊन जात असतात. त्या बाजूला इथे कोलबी बघायला मिळते, एवढी मोठी. इथे पण वाड्या आहेत, कुबड्या आहेत, इथे तेल बागड्या आहेत असे. आणि वाड्या चिंबोरी, ओ हे तेल बागड्या आहेत. आणि इथे शिंगाड्याचे अंडे आहेत.
गर्दी खूप असल्यामुळे इथे जागा मिळत नाही. अशी आपल्याला मोठी शिंगाड्याची अंडी बघायला मिळतात. हे काय आहे? गाबोळ आहे ना? हो माहिती आहे. कितीला दिली
हे 200-200ला दिली आणि ही 100-100ला, हे 200-200ला दिली.
हे वाले? हे 100 आहेत आणि हे मोठे 200 वाले आहेत. असे आपल्याला बघायला मिळतात. आणि इथे आहेत मोठी कोलबी आहेत, साईज बघू शकता तुम्ही.
कधी आलं ना आता नाही, मध्ये ते आतमध्ये येते त्या सासूला जवळ.
पापलेट कसे दिले पापलेट?
पापलेट 1000 1000 1000 900 रुपये द्यायचा, 900 घ्यायचा.
हां, 1000 रुपयाला.
तेव्हा दिले एकाच वाटा राहिला.
1000 रुपयाला आहे तेवढे. 10 पापलेट आहेत मीडियम साईजचे, 1000 रुपयाला. आणि नाही ना, राहू दे. इथे आपल्याला ही मच्छी बघायला मिळते. इथे खूप मोठ्या कोलब्या आहेत ह्यावाल्या आणि तिकडे सोलून ठेवत आहेत. कापलेली मच्छी आणि चिंबोरी आहेत. इथे आपल्याला असे खाण्यासाठी पण दुकानं बघायला मिळतात. सकाळचा नाश्ता म्हणून इकडची लोक घेत असतात. आणि मोस्ट ऑफ इथे आपल्याला वाड्याच बघायला मिळत आहेत. तशा त्या बाजूला जर बघितलं तर, पण आणखी मध्ये जाऊन बघू. या बाजूला म्हणजे आपल्याला राईट साईडला मार्केटच्या तिकडे जास्त बसलेले बघायला मिळतात. लेफ्ट साईडला मोस्ट ऑफ छत्री किंवा कपडे असे बघायला मिळत आहेत. इथे पण गाबोळी बघायला मिळत आहे एवढी मोठी. इथे आपल्याला मोठा पापलेट बघायला मिळतो. ते 6 पापलेट आहेत आणि तिकडे ती मच्छी कापून देतात काकू.
कसे पापलेट?
800 रुपयाला 6 पापलेट आहेत. आणि ती सुरमई आहे. काकू सुरमई कितीला आहे? सुरमई काकू सुरमई कितीला आहे? 1500ला ही आहे, 700-800 रुपयाला सुरमई. ओके. अशी पूर्ण गर्दी होत असते म्हणून ओरडत असतात लोक. इथे शिंपले बघायला मिळत आहेत. असे आपल्याला कलरफुल असे शिंपले, नवीन काहीतरी आहे ते. आणि इथे चिंबोरे आहेत. पापलेट थोडी मोठी साईज आहे आणि काले आहेत, जे आपण एकदा काढायला गेलेलो. पापलेट पण इथे मोठी साईज आपल्याला बघायला मिळते अदर मार्केटच्या कम्पॅरिझनमध्ये. आणि कोलबी सुद्धा अशी. आणखी इथे सुकी मच्छी आहे अशी. सॉरी, आणखी तिकडे मच्छी काढत आहेत, हे आता लावतील कदाचित. इथे आपल्याला मोठी पापलेट बघायला मिळतात. त्या बाजूला माकली आहेत आणि पापलेट आपल्याला इथे बघायला मिळतात. आणि मोठी मच्छी 1500ला त्या काकू विकत आहेत. अशी आपल्याला इथे मच्छी बघायला मिळत आहे. हे कितीला आहे? 600ला सगळे आहेत. अच्छा, 600ला हे सगळे आहेत. ऑलमोस्ट 12-13 पीस असतील, मीडियम साईजचे आहेत. आणि हे कितीला आहेत ऑक्टोपस? हां, 700. माकूळ आहेत ना? 700ला आपल्याला माकूळ बघायला मिळतात. 1 2 3 4 5 6, 5 माकूळ आहेत, मोठे आहेत पण. आणि हा चप्पल मासा आहे, असं आपल्याला बघायला मिळतोय. इथे आपल्याला पापलेट बघायला मिळतात आणि ती वाकटी आहे. पण इथे विकणारे बघ कोण दिसत नाही, पण तिकडे मच्छी कापून सुद्धा देतात आपल्याला. त्या बाजूला पण आहेत, मुशी आहे, शिंगाळी आहे, अशी आपल्याला बघायला मिळतात. तेलबागडे आहेत, तिकडे पण आहेत काठी. आणि ही शिंगाळी आहेत. शिंगाळी कशी दिली आई?
किती पाहिजे बाबा?
नाही, तुम्ही कितीला विकतात?
सगळे पाहिजे तुम्हाला?
नाही नाही, मी विचारतो म्हणजे तुम्ही कितीला विकणार असं, कितीला विकणार आहे तसं?
सगळे नको.
नाही, कितीला विकणार आहेत?
घे 900ला दे.
भाऊ इकडे कोण नीट रेट सांगत त्या का आजी नीट रेट सांगत नाही, दुसरीकडे जाऊन बघू. असे आपल्याला मच्छी मार्केट बघायला मिळतो. इथे बोंबील बघायला मिळतात, चांगलेच मोठे साईजचे आहेत. बोंबील कसे दिले? 3500ला एक टोपली ना? एक टोपली ही 3500ला आहे आणि 1000 रुपयाला आहे. असे आपल्याला बघायला मिळतात मच्छी. तिथे पण चप्पल मासा आहे आणि मोठी कोलबी आहे. तिकडे चिंबोरी, पापलेट, कोलबी अशी बघायला मिळते. आणि इथे लहान सुरमई आणि चप्पल आहे. मोठी कोलबी ती एकदम मोठी साईज आहे ती वाली. आणि तिकडे बोंबील साफ करून ठेवत आहेत. भाव तसा आपण ठरवू शकतो. मोठी कोलबी कितीला दिली?
ही 1000ला वाटते.
1000ला आहे असं? 1000 रुपयाला तेवढी मोठी बघायला मिळते आपल्याला. चांगलीच मोठी आहे.
आणि पापलेट पण भाव तसं सगळीकडे सेमच असतो, बार्गेनिंग करून कमी करू शकतो आपण. इथे आपल्याला ही चिंबोरी बघायला मिळत आहे तशी. आणि इथे पापलेट जशी मच्छी आहे ती, एवढी अशी मच्छी बघायला मिळते आपल्याला. आणखी पुढे जाऊन बघूया आपण. असे आपल्याला इथे बघायला मिळतात पापलेट आणि कलवा. हो, इथे तेल बागडे आहेत असे आपल्याला वाटेवर बघायला मिळत आहेत. मोठी कोलबी आहे, रावस, मीडियम साईज ऑलमोस्ट बघू शकतो 1600 रुपयाला.
1600 रुपये सांगतात.
हळू आणखी पुढे बघूया काय मिळतंय. कोलबी इथे जास्ती बघायला मिळते. कोलबी आपल्याला इथे बघायला मिळत आहे आणि तिकडे वाकटी आहेत. या बाजूला इथे पापलेट बघायला मिळत आहेत आपल्याला. असे पूर्ण पापलेटची लाईन लागलेली आहे इकडनं तेवढी तशी पूर्ण. त्या बाजूला आहे पूर्ण dockyard, त्या बाजूने समुद्र. आणि हा असा आपल्याला मच्छी मार्केटमधली मच्छी बघायला मिळत आहे. अजून त्या बाजूला पण आहे, तिकडनं आपण गेलो ना की तिकडं त्या बाजूला तसं आहे, तसं जाऊया आपण. इथे आपल्याला लाल कोलबी बघायला मिळते आणि वाकटी पापलेट पण बघायला मिळत आहे आपल्याला. पण आपण पुढे जाऊया. इथे बोंबील बघायला मिळत आहेत. इथे ऑक्शन होत आहे मच्छीचा. 900ला चाललंय ते.
900, 900, 900, 900. किती पाहिजे? एक 100 घ्यायचा, मोठा काढून 100ला. ताई, मोठा काढून घ्यायचा, मोठा घ्या ना एक.
असे आपल्याला इथे मच्छी बघायला मिळत आहे आणि इथे जरा जास्ती मोठे पापलेट बघायला मिळत आहेत. असं आपल्याला एवढा मोठा पापलेट बघायला मिळत आहे, मोठी साईज आहे. मोठा पापलेट कसा देत आहे? 5000ला. हे आपल्याला 5000ला बघायला मिळत आहेत 4 पापलेट, पण खूप मोठी साईज आहे.
आणि तिकडे राणी मच्छी आहे आणि जरा बार्गेनिंग करत आहेत. 1600 रुपयाला पापलेट प्लस ते पापलेट प्लस रावस 1600 रुपयाला देतात. अशा काकू असतात इथे. आणि तो पूर्ण dockyard आहे. आणखी पुढे पण आहे मच्छी मार्केट. हे इथे बोंबील बघायला मिळत आहेत. इथे आपल्याला जास्ती वाकट्या बघायला मिळत आहेत मोस्ट ऑफ. पण गर्दी असल्यामुळे काय हात पण जात नाही आहे माझा मध्ये. हो, इथे आपल्याला एवढी मोठी मच्छी बघायला मिळते. अशी ही एवढी मोठी मच्छी बघायला मिळत आहे. इथे बोंबील बघायला मिळतात आणि मोठी कोलबी 200ला वाटा आहे.
400 रुपये सुट्टी कुठून आणू? नाही देणार असेल तर बघ ना.
200 रुपयाला वाटा एवढं चांगला आहे तो, पण घेऊ शकतो. इथे पण पापलेट आहेत आणि कोलबी आहेत.
गाव बरोबर आहे बाई.
इथे तेलबागडे बघायला मिळत आहेत आपल्याला.
हे देऊ का? कोलंबी देऊ का?
नाही, नाही. ते कितीला?
500 सोडून 400 400ला
काय आहे ते?
लेप लेप.
लेप 500ला द्यायला तयार आहे ते लेप. लॉबस्टर आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. आई, आई कितीला दिलंय? कितीला देणार आहे?
2000 सांगते, 1500ला देणार.
असं 1500ला हे लॉबस्टर द्यायला रेडी आहे. सगळे की सगळे का? चांगली मोठी साईज आहे. आणि कोलब्यांची पण अशी मोठी साईज बघायला मिळते. 1000 रुपये. अच्छा, हे 1000 रुपयाला आहे आणि हे 1500 पर्यंत द्यायला रेडी आहेत. पुढे आपल्याला माकूळ बघायला मिळत आहे. माकूळ आहे, हा पापलेट आहे तिकडे. आणि ती पण तीच मच्छी आहे, थोडी साईज मोठी आहे त्यांच्यापेक्षा, थोडीशी साईज तिकडे मोठी आहे. असं आपल्याला एवढं मार्केट बघायला मिळतं इथे. आणि इथे पूर्ण भरून आहेत कोलबी आणि मोठी साईज आहेत खूप. हलवा पण आहे, पापलेट पण आहे, मोठी कोलबी आहे. लॉबस्टर तशी त्यांच्यापेक्षा थोडी कमी साईज आहे. ही जी बघताय ही थोडी त्यांच्यापेक्षा कमी साईज आहे आणि बाकी पापलेट आणि हलवा जरा मोठी साईज आहे. कोलबी पण बघू शकता खूप मोठी मोठी. आत्ता आपण त्या मार्केट पुढे जाऊया.
अशी पूर्ण मच्छी, लॉबस्टर पण तिकडे दिसत आहेत त्या बाजूला. इथे वाकटी आहेत आणि तिकडे सोडे आहेत. इथे चप्पल मासा आहे. काकूला विचारू हे कितीला देणार ते. काकू हे कितीला देणार आहेत?
हे सगळे पाहिजे?
नाही, एक कितीला?
एक घे 300ला.
एक 300ला. आणि सगळे विकले तर
सगळे विकले तर 1500 सांगायला, 1500, 1000 रुपयाला सर्व देणार.
1500. असं म्हणजे सांगण्यासाठी 1500 आहेत, पण 1000 रुपयाला हे सगळे देणार आहेत. 300 एक जर घेतला तर 300 रुपयाला मिळेल, सगळे घेतले तर 1000 रुपयापर्यंत द्यायला रेडी आहे. चांगली डील आहे. आणि त्या बाजूला आपल्याला ती खूप सारी मच्छी बघायला मिळते. मच्छी घेण्यासाठी लोकांची सकाळ सकाळ लाईन खूप लागते. काकू विचारत होत्या घेणार का असं, पण मी सांगितलं नाही. इकडनं घेऊन जाऊन काय करायला ना, आपल्याकडे मिळतेच. आणि या बाजूला आपल्याला अशा बोटी बघायला मिळतात. इथे या एवढ्या सगळ्या बोटी आहेत ज्या मच्छी घेऊन येत असतात. आई, सकाळीच बोटी आल्यात का? किती वाजता येतात बोटी?
आता बंद होणार आहे.
नाही, सकाळी किती वाजता आले असं?
आता सकाळी 2 वाजता.
2ला आल्यात. अजून मार्केट आहे?
आता हो, संपेल आता मार्केट.
किती वाजेपर्यंत राहतो मार्केट हा?
हा, आता म्हणजे बोटवाल्यांचं लिहिलं आता संपलं, आता ही 11 वाजेपर्यंत असते.
इकडे 11 वाजेपर्यंत असते असं.
हो,
सकाळी पहाटे कितीला चालू होतं तर?
2ला, 2ला.
2ला?
हो.
म्हणजे खूप गर्दी असेल ना 2ला?
हो, आता कारण आता हे आतमध्ये असतं, पण 1 तारखेपासून आता आजपासून बंद, म्हणजे आता 2 महिने इकडे इकडे बाहेरच चालू आहे.
असं असं. आता बोटी जाणार नाही ना?
पावसासाठी बंद. जाणार म्हणजे छोटी छोटी हे बोट
हां, या जातील, मोठ्या नाही जाणार असं. हां, म्हणजे आता फक्त या एरियामध्ये मार्केट असणार आहे जिथे आपण फिरत आहोत. आधी त्या बाजूला लागायचा तिकडे, तो आता लागणार नाही आहे आजपासून. एवढ्या भागात असं मच्छी म्हणजे मार्केट लागणार आहे, तो तिथपर्यंत आहे तसा. असे या वाक्य निवडून काढत आहेत.
देव माटे पाहिजे का बावले?
आणखी पुढे बघूया. चांगले आहे तशी, इकडनं व्ह्यू सुंदर दिसतो. चला तर आणखी पुढे जाऊन बघूया काय मच्छी आहे. ही राणी मच्छी जरा लहानच आहे, एकदम लहान अशी आपल्याला बघायला मिळते.
गर्दी बघितली का किती आहे तिथे? जायला तुम्हाला जागा मिळेल किंवा नाही कळणार नाही. इथे वाकट्या, वाड्या आणि आणखी खूप मच्छी बघायला मिळते. बोंबील पण इथे बघायला मिळते. चांगले आहे, पण काही बोंबिलाचे भाव खूप सांगतात. इकडे मच्छी निवडत आहेत सगळे, म्हणजे सोडे कोलबी मोठे सोलत आहेत सगळेजण. अच्छा,
असे दिले
बस आता शेवटचं मार्केट इथे असा हा संपून जातो एवढेच. आणि ह्या बोट वर आणून ठेवलेल्या आहेत सगळ्यांच्या, म्हणजे बऱ्याच जणांच्या अशा बोट वर आणून ठेवलेल्या आहेत. इथे पण एक बघायला मिळते ही वाली, आणि त्याच्या मागे पण एक आहे. असा आपल्याला पूर्ण एवढा मार्केट बघायला मिळतो. रात्री 2 वाजता
3 वाजता बाजार चालू होतो.
असं <laughs> आपण उठले तेव्हा इथे आलेलेच होते.
आता आम्ही घरी जाणार, जेवण बनवणार.
रात्री 2 वाजल्यापासून इथे असतात सगळे मच्छीवाले, तरी पण जोश तसाच असतो यांच्यात, चांगला आहे. तिकडनं त्या बाजूला आपल्याला बोटी बघायला मिळतात, तिकडे जाऊन बघूया आता आपण. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही हा Colaba fish market बघितला, Sassoon dock fish market. So तुम्हाला हा व्हिडिओमध्ये एवढी मच्छी बघायला मिळाली, रेट पण तुम्ही बघितलंच आहे. ऑलमोस्ट आता आपण मुंबईमधले सगळेच मच्छी मार्केट फिरलेलो आहोत.
पैसा नहीं दिया तो मैं भागूंगा.
I think हा मुरब्याचा फेमस आणि लास्टचा fish market आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणखी आपण जिथे बोट आहे तिकडे जात आहोत. इथे आपल्याला अशा बोटी बघायला मिळतात, तिकडेच जातात आपण. अशी आपल्याला इथे बोट बघायला मिळत आहेत, आजूबाजूला लावलेल्या आहेत आणि तो शेवटपर्यंत तसा रस्ता आहे, तिकडे सगळ्या बोटी तिकडे लावलेल्या असतात. आणि ह्या मधल्या बोटी ज्या लावलेल्या आहेत त्या खाली. इकडे आपल्याला अशा बोटी बघायला मिळत आहेत. एवढ्या अशा मोठी बोटी आहेत आणि त्यातले स्टोरेज रूम बघा किती आहेत ते, 14 एकूण स्टोरेज रूम आहेत. तिकडे 15वा आहे तो वाला 15वा, त्याच्या बाजूला 16, हा 17 आणि 18 स्टोरेज रूम आहे. आणि एवढी मोठी अशी बोट आहे. खूप साऱ्या बोटी आहेत, सगळ्या खाली करून टाकल्या तशा, काय उरलेलं नसेल आता. तर माझ्या मते आपण आत्तापर्यंत जे मुंबईमधले आहेत ऑलमोस्ट सगळे मार्केट फिरलेलो आहोत. आणि हा जो sassoon dock fish market जो आहे तो माझ्या मते की मुंबईमधला सर्वात फेमस fish market आहे, जिकडे तुम्हाला कमी रेटमध्ये खूप चांगली मच्छी बघायला मिळेल, ते पण वेगवेगळ्या प्रकारची. आणि हा सुद्धा आपण आज एक्सप्लोअर केलेलाच आहे. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणखी जर कुठचं fish market एक्सप्लोअर करायचं असेल तर तेही कमेंटमध्ये सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर SUBSCRIBE करायला विसरू नका.
10K लोक बघतात, म्हणजे 10,000 लोक बघतात. त्या लोकांमधले फक्त 300 ते 400 लोक सबस्क्राईब केले तरी 1K पूर्ण होतील. सो तुम्ही जर आता सबस्क्राईब केलं नसेल, लवकरात लवकर सबस्क्राईब बटन दाबा आणि आपल्या चॅनलला फॉलो करा, जेणेकरून तुमच्याकडे पहिला व्हिडिओ पोहोचून जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.